नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. येत्या काळात जगाच्या सागरी अर्थव्यवस्थेत भारत महत्त्वाची भूमिका बजावेल. जेएनपीटी दोनच्या लोकार्पण सोहळ्यात मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. जीएसटी कररचनेतल्या सुधारणांचं उद्योग क्षेत्रासह समाजाच्या सर्व स्तरातून स्वागत. मराठवाडा साहित्य परिषदेचा पहिला रघुनाथ शिवराम बोरसे विशेष बालवाङ्मय पुरस्कार पत्रकार संजय ऐलवाड यांना जाहीर. आज शिक्षक दिन. राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारांचं दिल्लीत राष्ट्रपतींच्या हस्ते आज वितरण. ईद ए मिलादनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आज सर्वत्र आयोजन. आणि आशिया चषक हॉकी स्पर्धेत भारताचा मलेशियाचा चार एक असा विजय. आता सविस्तर बातम्या. येत्या काळात जगाच्या सागरी अर्थव्यवस्थेत भारत महत्त्वाची भूमिका बजावेल आणि तो प्रवास आजपासून सुरू झाला आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. काल नवी मुंबईत उरण इथल्या जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टच्या टर्मिनल दोनचं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वॉंग यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे लोकार्पण केलं. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. केंद्रीय बंदरे आणि जलवाहतूक मंत्री सर्वानंद सोनोवाल, राज्यमंत्री शांतनू ठाकूर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. ही गोदी पूर्णपणे सौरऊर्जेवर चालणारी असून विशेष मार्गिका असलेल्या पोर्टलवरील हे देशातलं सर्वात मोठं पहिलं कंटेनर टर्मिनल आहे. या टर्मिनलच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळेल, असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला. ते म्हणाले,
माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्तेच याचं भूमिपूजन झालं होतं. आज त्यांच्याच हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे. महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला एक मोठा बूस्ट या टर्मिनलच्या माध्यमातून होणार आहे आणि देशाच्याही पोर्टलेट डेव्हलपमेंटमध्ये याचा एक महत्वाचा वाटा असेल आणि जी काही ग्लोबल सप्लाय चेन आहे त्याच्यामध्ये भारताची आणि महाराष्ट्राची हिस्सेदारी ही यामुळे वाढणार आहे.
जीएसटी कररचनेतल्या सुधारणांचं उद्योग क्षेत्रासह समाजाच्या सर्व स्तरातून स्वागत होत आहे. जीएसटीमधली सुधारणा हे एक परिवर्तनकारी पाऊल असून शेतकरी, एमएसएमई, महिला, तरुण, मध्यमवर्गीय या सर्वांनाच दिलासादायक असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. जीएसटी कररचनेतल्या सुधारणेमुळे देशातल्या प्रत्येक कुटुंबाला मदत होणार असल्याची प्रतिक्रिया माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. ते म्हणाले,
हमारे मध्यम वर्ग के परिवारों के जीवन में काम में आने वाली हर चीज, चाहे खाने से संबंधित हो, चाहे पहनने से संबंधित हो, चाहे बच्चों की पढ़ाई से संबंधित हो, तो हर चीज पर जीएसटी की दरें एक बड़ी मात्रा में कम की गई है, जिससे हमारे मध्यम वर्ग परिवारों के जीवन में एक बड़ी खुशी की लहर है।
जीएसटी सुधारणांमुळे सर्वसामान्यांना दिलासा, महागाईवर नियंत्रण आणि लहान उद्योगांना मजबुती असे अनेक उद्देश साध्य झाले आहेत, अशी प्रतिक्रिया केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिली. माजी केंद्रीय अर्थमंत्री पी चिदंबरम यांनीही या सुधारणांचं स्वागत केलं. तर काँग्रेस पक्ष दीर्घकाळापासून याची मागणी करत होता, असं काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलं आहे. ही केवळ कर आकारणीत सुधारणा नाही, तर ती सहजतेनं राहणीमानात सुधारणा असल्याचं सांगून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या निर्णयाचं स्वागत केलं. तर या सुधारणांचा लाभ सर्वसामान्यांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी राज्य सरकार पूर्णपणे कटिबद्ध असल्याचं महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. जीवन विमा तसंच आरोग्य विमा योजनांना जीएसटी कररचनेतून सूट देण्यात आली आहे. यामुळे पॉलिसीधारकांना मिळणाऱ्या लाभाबाबत छत्रपती संभाजीनगर इथल्या विमा प्रतिनिधी अंजली खंडाळीकर यांनी माहिती दिली.
आपल्याला जीएसटी मध्ये जी सूट मिळाली आहे त्यामुळं विमा स्वस्त होणार आहे. विमाधारकांनी जो काही विमा काढलेला आहे त्याच्यावरती त्यांना अठरा टक्के आणि रेग्युलर प्रीमियम मध्ये वर्षाला साडेचार टक्के असा जीएसटी आकारण्यात येत होता. आज आपल्याला जीएसटी मध्ये सूट मिळालेली आहे. तर या सगळ्याचा लाभ विमाधारकांना पुढच्या महिन्यापासून मिळणार आहे.
जीएसटी सुधारणांमुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होऊन उत्पन्न वाढीला चालना मिळणार असून केंद्र सरकारचा हा निर्णय हे शेतकरी केंद्रित धोरणांचं स्पष्ट उदाहरण आहे, असं भाजपचे धाराशिवचे जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी यांनी म्हटलं आहे. न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करायला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. केंद्रीय विधी आणि न्यायमंत्री अर्जुनराम मेघवाल यांनी समाजमाध्यमावरून ही माहिती दिली. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायवृंदानं चोवीस ऑगस्ट रोजी चंद्रशेखर यांच्या नावाची शिफारस केली होती. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. शिक्षक दिन आज साजरा होत आहे. देशाचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिक्षक दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारांचं वितरण आज राष्ट्रपतींच्या हस्ते होणार आहे. राज्यातल्या तीन शिक्षकांचा यावेळी गौरव करण्यात येणार असून यामध्ये नांदेडचे डॉक्टर शेख मोहम्मद वकीउद्दीन शेख हमीदुद्दीन, लातूरचे डॉक्टर संदीपान जगदाळे आणि मुंबईतल्या सोनिया कपूर यांचा समावेश आहे. दरम्यान पंतप्रधान मोदी यांनी काल राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या शिक्षकांशी संवाद साधला. देशभरातल्या सर्व शिक्षकांनी प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये स्वावलंबनाची बीजं पेरण्याचं आणि त्याचं महत्त्व स्थानिक बोलीभाषेत सांगण्याचं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं.
मुस्लिम धर्मियांचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती ईद ए मिलाद उन नबी आज साजरी होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ईदनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात खुलताबाद इथं पैगंबर यांचा पवित्र पोशाख तसंच पवित्र केसाचं आज भाविकांना दर्शन घेता येतं. यासाठी भाविक मोठ्या संख्येनं या ठिकाणी दाखल होत आहेत. या गर्दीच्या पार्श्वभूमीवर या मार्गावरील वाहतुकीत बदल करण्यात आला आहे. मराठवाडा साहित्य परिषदेचा रघुनाथ शिवराम बोरसे विशेष बालवाङ्मय पुरस्कार दैनिक केसरीचे पत्रकार संजय ऐलवाड यांना झिब्राच्या कथा या संग्रहासाठी जाहीर झाला आहे. अकरा हजार रुपये आणि सन्मानचिन्ह अशा स्वरूपाचा हा पुरस्कार येत्या सत्तावीस सप्टेंबर रोजी ऐलवाड यांना प्रदान करण्यात येणार आहे. उदगीर तालुक्यातल्या एकुरका रोड इथले रहिवासी असलेले ऐलवाड यांचे दोन कथासंग्रह, दोन बालकविता संग्रह, तीन बालकथासंग्रह यासह एकूण बारा पुस्तकं प्रसिद्ध आहेत. हैदराबाद सातारा गॅझेटियर शोधून मराठा कुणबी जात पडताळणी प्रमाणपत्र देण्याचं काम कालबद्ध मर्यादेत करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना दिल्याचं यासंदर्भात स्थापन उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं आहे. ते काल छत्रपती संभाजीनगर इथं आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्यानंतर बोलत होते. आरक्षणासंदर्भात समाजात संभ्रम न पसरवण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. नागपुरात सुरू असलेल्या ओबीसी महासंघाच्या आंदोलनाला मंत्री अतुल सावे यांनी काल भेट दिली. सहा दिवसाच्या या उपोषण काळात ओबीसींच्या बारा मागण्या पूर्ण झाल्या असून पुढच्या महिनाभरात बारा विषय स्पष्ट होतील असं सावे यांनी सांगितलं. मराठा आरक्षणामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असंही त्यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. दरम्यान बीड जिल्ह्यात माजलगाव शहरात तहसील कार्यालयाबाहेर आरक्षणाच्या संरक्षणासाठी ओबीसी समाज बांधवांनी काल आंदोलन केलं. यावेळी हैदराबाद गॅझेटियर शासन परिपत्रकाची होळी करण्यात आली. गणेशोत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण राज्यभरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. दहा दिवसांच्या या चैतन्य पर्वाची उद्या शनिवारी अनंत चतुर्दशीला सांगता होणार आहे. मोठ्या गणेश मूर्तींचं विसर्जनाऐवजी त्या संकलित करण्याचं आवाहन करण्यात आलं असून ठिकठिकाणी त्यासाठी संकलन केंद्र उभारण्यात येणार आहेत. लातूर महानगरपालिकेनं पंधरा ठिकाणी मूर्ती संकलन केंद्र उभारले असून सार्वजनिक गणेश मंडळांना मोठ्या मूर्तींचं विसर्जन बारा नंबर पाटीजवळील खदानीत करता येणार आहे. गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर लातूर शहरातले मुख्य रस्ते शनिवारी सकाळपासून रात्री अकरा वाजेपर्यंत वाहतुकीसाठी बंद असतील. छत्रपती संभाजीनगर इथंही शहरातले मुख्य रस्ते शनिवारी सकाळपासून ते विसर्जन मिरवणूक संपेपर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांसाठी बंद राहतील. नागरिकांनी या काळात पर्यायी रस्त्यांचा वापर करावा असं आवाहन शहर पोलीस प्रशासनानं केलं आहे. धाराशिव धाराशिव इथल्या श्री बाल हनुमान गणेश मंडळाच्या वतीनं गौरी पूजन काळात बालिका जन्मोत्सव साजरा करण्यात आला. ईद ए मिलादनिमित्त राज्य सरकारनं आजची सुट्टी रद्द करून आठ तारखेला सुटी जाहीर केली आहे. रिझर्व्ह बँकेनंही आज सर्व आर्थिक व्यवहार सुरू ठेवण्याबाबत सूचित केलं असून सोमवारी आठ तारखेला सर्व व्यवहार बंद राहणार असल्याचं सांगितलं आहे. सोमवारचे सर्व व्यवहार आता मंगळवारी होतील, असं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. ईद ए मिलादनिमित्त लातूर इथल्या विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयातला बाह्यरुग्ण विभाग आज बंद राहणार आहे. उद्या शनिवारपासून बाह्यरुग्ण विभाग नियमित वेळेप्रमाणे सुरू राहील. आशिया चषक हॉकी स्पर्धेत काल बिहारमधल्या राजगीर इथं झालेल्या सामन्यात भारतानं मलेशियाचा चार एक असा पराभव केला. या विजयासोबतच भारत सुपर फोर गटात पहिल्या स्थानावर पोहोचला आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. येत्या काळात जगाच्या सागरी अर्थव्यवस्थेत भारत महत्त्वाची भूमिका बजावेल, जेएनपीटी दोनच्या लोकार्पण सोहळ्यात मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. जीएसटी कररचनेतल्या सुधारणांचं उद्योग क्षेत्रासह समाजाच्या सर्व स्तरातून स्वागत. आणि आज शिक्षक दिन, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारांचं दिल्लीत राष्ट्रपतींच्या हस्ते वितरण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.
F M.